नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बटाट्यापासून बनवलेली सिंपल आणि झटपट होणारी रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता किंवा चहासोबत स्नॅक्स म्हणून देखील खाऊ शकता. तुमच्या घरात जर लहान मुलं असेल तर त्यांना ही रेसिपी नक्की आवडेल. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी तीन उकडलेले बटाटे घेतले आहे. हे बटाटे आपल्याला किसणीने किंवा हाताने बारीक करून घ्यायचे आहे. यामध्ये साधारणपणे तीन ते चार चमचे मक्याचे पीठ घालायचे आणि त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, एक चमचा चिली फ्लेक्स आणि मॅगी मसाला मी या ठिकाणी दीड चमचा घेतला आहे. तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून त्याचा एक गोळा बनवायचा आहे आणि त्यानंतर त्याचा एक छोटा गोळा घेऊन हाताने गोल करून तुम्हाला हवा तसा तुम्ही आकार देऊ शकता. तर मी या ठिकाणी अशा पद्धतीने त्याला आकार दिला आहे. तर अशाच पद्धतीने किंवा तुम्हाला वेगळ्या आकाराचे पाहिजे असेल त्या पद्धतीने सर्व Potato bites बनवून घ्यायचे आणि थोडे थोडे करून तेलामध्ये व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे. या ठिकाणी मी थोड्या तेलामध्ये चार Potato bites घालून फ्राय करत आहे. आता हे फ्राय करत असताना गॅस जास्त मोठा नाही ठेवायचा, कारण गॅसची फ्लेम जास्त मोठी असेल तर Potato bites वरतून जळतील आणि आतून तसेच कच्चे राहतील. म्हणून गॅस जास्त मोठा देखील नाही ठेवायचा आणि जास्त छोटा देखील नाही ठेवायचा. तर मध्यम गॅसची फ्लेम असतानाच हे आपल्याला व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहे. तर बघा मस्त असा कलर आला आहे आणि व्यवस्थित असे फ्राय देखील झाले आहे. तर अशाच पद्धतीने राहिलेले सर्व आपल्याला व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहे. हे तुम्ही टोमॅटो सॉस, चहा सोबत किंवा अगदी तसेच खाल्ले तरीही भन्नाट लागतात. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.